सो नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज आहे सॅटरडे, तर आज मी नाश्त्याला बनवत आहे साजूक तुपातील शिरा. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं तुम्ही मला तर तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ इथून पुढेही दिसतील. सो पाहूया, आज सॅटरडेला मी बनवत आहे साजूक तुपातील शिरा. तुम्ही पाहू शकता, हे तूप मी घरी बनवलेलं. रोज जे दूध घरी आणतो आम्ही, त्याच्यातली जी साई असते ते कोण खात नाही, मग ती साई साठवून आम्ही हे तूप घरी बनवलेलं आहे. किती सुंदर आहे तुम्ही पाहू शकता. आणि शिरा हा सगळ्यात उत्तम पौष्टिक नाश्ता आहे सगळ्यांसाठी. ह्या शिऱ्यामध्ये मी आता मी जे घरी बनवलेलं तूप आहे ते ॲड केलेलं आहे. तर म्हणजे बऱ्याच जणांना गोड पदार्थ आवडत नाहीत.
आता यात फक्त आणि फक्त आपण पाणी टाकलेलं आहे आणि आता यामध्ये ॲड होणार आहे साखर. तर मला साखरेचा शिरा ॲक्च्युली आवडत नाही, मला बनवायचा होता गुळाचा शिरा, पण काय आहे ना, माझ्या मुलांना गुळाचा शिरा बिलकुल आवडत नाही. मला आणि माझ्या मिस्टरांना आवडतो गुळाचा शिरा आणि माझ्या मुलांना आवडतो साखरेचा शिरा. तर असा आहे प्रॉब्लेम. मग काय, शेवटी मुलांसाठी करावं लागतंय. कसं आहे ना, आपल्या शरीरामध्ये साखर कमीत कमी गेली पाहिजे, म्हणजे साखर जास्त चांगली नसती शरीरासाठी. म्हणून मी गुळाचा चहा, गुळाचं शिरा हे बनवत असते. पण मुलांना सध्या आजकालच्या ते आवडत नाही, काय करायचं, म्हणून बनवायला लागतंय साखरेमधलं, आणि त्यांच्याबरोबर मग आपल्याला पण खावं लागतंय तेच. पण तुम्ही ज्यांना जास्त वजन वाढतंय, पोट सुटलेलं आहे, असं जे आहेत लेडीज सध्या, तर त्यांनी ना साखरेऐवजी जास्तीत जास्त स्वयंपाकामध्ये गुळाचा वापर करा. गुळाचा वापर केल्याने काय होणार आहे की जास्त फॅट्स आपल्या शरीरात बर्न होत नाही, फॅट्स वाढत नाही आपल्या शरीरामधले. तर आता पाहू शकता, आणि मी एकदम छान आधी रवा भाजून घेतला होता. आता ह्याच्यात मी विलायची पावडर आणि तूप अजून थोडंसं ॲड करणार आहे. आणि मी तूप घरी बनवलेलं आहे. घरात दुधापासून जी साई साठलेली असती त्या साईपासून मी घरी तूप बनवलेलं आहे, जे मी ह्या शिऱ्यासाठी वापरलेलं आहे. पाहू शकता, मी इथं विलायची पावडर टाकलेली आणि आता इथून तूप टाकलेलं आहे. आणि आता हे एकजीव करायचं आणि झाकण ठेवायचं थोडंसं आणि वाफलून द्यायचा आणि मग हा शिरा खाण्यासाठी तयार आहे. आणि तुम्ही याच्यात दूध पण ॲड करू शकता, केळी पण ॲड करू शकता. मी याच्यात केळी टाकणार आहे आत्ता दोन. मी कायम जेव्हा जेव्हा शिरा बनवते तेव्हा तेव्हा त्याच्यात केळी ॲड करते.
तर आता केळी टाकल्याच्या नंतर इथं 2 ते 5 मिनटं मी मंद आचेवरती वाफलून घेतलेला आहे आणि हा पौष्टिक शिरा खाण्यासाठी रेडी आहे. या सगळ्यांनी शिरा खायला. So thank you. एकच नंबर शिरा झालाय, गरम आहे खूप, खूप टेस्टी आणि यम्मी शिरा झालाय. आज शनिवार आहे, मला काही सुट्टी नाही आहे. क्लास बॅच ह्याच्यानंतर क्लास घ्यायचा आहे, तर उद्या सुट्टी आहे. उद्याचा ब्लॉग काढण्याचा प्रयत्न करेन मी. सो पाहूया.